हरिओम सर्वांना. योग ज्ञान केंद्र नाशिकमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. चला तर आजचा आपला विषय आहे आपला जीवनसाथी कोण? आपला जीवनसाथी आता आपण म्हणतो माझा जीवनसाथी माझी पत्नी आहे, माझे आई वडील आहे, माझी बहीण आहे, माझा मुलगा आहे किंवा माझी मुलगी आहे असे म्हणतो. खरे आहे का हो हे? एकदा स्वतःला प्रश्न विचारा. तर नाही, याचं उत्तर तुम्हाला नाही भेटणार, कारण की आपलं शरीर हा आपलं जीवनसाथी आहे, आपलं आरोग्य हे आपलं खरं जीवनसाथी आहे. पण आपल्या आरोग्याची काळजी घेतो का आपण? नाही. आपल्या शरीराची काळजी घेतो का? नाही. देवाने एवढं चांगलं शरीर दिलंय आपल्याला, पण त्याचं किंमत आहे का आपल्याला? नाही. आपण तिच्यासाठी आरोग्य निरोगी म्हणजेच आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी काही करतो का? काही जण करत असतील, पण काही जण काहीच करत नसतील. मी ते तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगते. सपोज आपले पाय आहे, आपण जर पायांची काहीच मुवमेंट केली नाही तर पायांना काय होईल? जडपणा येईल, त्यांचा ताठरपणा वाढेल, त्यांची जी कार्यक्षमता आहे ती काय होईल? आपोआपच कमी होईल. अजून एक एक्झाम्पल, तुमची सायकल आहे, सायकल आपण वापरत नाही अशी सायकल घ्या, ती सायकल वापरत नाही, तिला जर आपण रेग्युलर वापरलेलं नसेल तर तिला काय चढतो? गंज चढतो. तसंच आपलं शरीर आहे, आपण त्याचं जर व्यवस्थित काळजी घेतली नाही तर काय होणार? साहजिकच ते पण त्याची कार्यक्षमता पण होणार नाही आणि त्याला पण जे त्यांचे मसल्स आहे त्या टाईटनिंग वाढन, त्यांची कार्यक्षमतासुद्धा काय होणार आहे? कमी होणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? आपल्या शरीराची काय घ्यायला पाहिजे? काळजी घ्यायला पाहिजे. याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे का? नाही, स्वतःची काळजी घेतली पाहिजे, कारण की आयुष्यभर आपल्याला साथ देणारं हे शरीर आहे. त्याच्यामुळे आपण काय केलं पाहिजे? सर्वात प्रथम आधी आपण वॉकिंग करायला पाहिजे. सकाळी सकाळी मोकळ्या हवेत मस्तपैकी फिरायला जायला पाहिजे. त्यावेळेला काय असतो? भरपूर शुद्ध हवा, म्हणजेच काय असतो? ऑक्सिजन असतो. ऑक्सिजन आपल्याला चांगल्या प्रमाणात भेटणार आहे. त्यानंतर तुम्ही वॉकिंग करा, तुम्हाला जर वाटत असेल योगा करा, प्राणायाम करा. योगा आणि प्राणायाम केल्यामुळे काय होणार आहे? तुमची जी रोगप्रतिकार क्षमता आहे ती वाढणार आहे. प्लस स्पिरिच्युअल, मेंटली आणि फिजिकली ओव्हरऑल बॉडीमध्ये चांगला रिझल्ट भेटणार आहे. आणि मेन रिझल्ट असा आहे की इंटरनल जे ऑर्गन्स आहे त्यांना पण चांगला रिझल्ट भेटणार आहे. प्लस आपले हॅपी हार्मोनचं सिक्रिशनसुद्धा व्यवस्थित होणार आहे. त्यासाठी काय करायला पाहिजे? सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठलं पाहिजे. आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की जो ब्रह्ममुहूर्तावर उठतो, जो वॉकिंग करतो किंवा योगा करतो तो निरोगी राहतो. त्याच्यामुळं सर्वांनी काय करायला पाहिजे? काहीतरी एक्सरसाइज करायला पाहिजे. चालणं करा, आज थोडंसं, उद्या थोडंसं, अजून थोडं थोडंच वॉकिंग करा, नाहीतर तुम्हाला पॉसिबल असेल तर योगा करा, प्राणायाम करा. ॲटलिस्ट तुम्ही 5 सूर्यनमस्कार तरी डेली केले पाहिजे आणि थोडंसं प्राणायामाची जोड द्या. आजच्या जीवनशैलीमध्ये काळाची गरज आहे की योगा आणि प्राणायाम जो व्यक्ती करतो तो निरोगी राहतो. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही योग करा, निरोगी राहा. धन्यवाद.